तावशी मारापूरला टोळी टाकली. आता हे जुनं गडी होतं आणि आम्ही घरची पाच सहा जण होतो. आणि <clears throat> त्यांनी आपली कोयतं फेकली की म्हणजे, आणि आम्ही घुसून मधी पहिलं ऊस निबार होतं, पडलेलं ऊस सगळं. आणि काय माहिती बाबा, धरल्या पाती, आता ट्रक भरून द्यायची. हात सुजलं, असं झालं. पाती काय जायना त्या, पाती जायना त्या. मुकदमा आला, ह्या गाड्यांच्या पाती लागल्या तुमच्या पाती, लय कडक कायदा, उचल हजार रुपये. तोडलं बाबा कसं तर त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तोडलं, खाड्यावर पाती काढायला लावल्या. कुठलं देणं न घेणं, खाड्यावर काढा पाती. खाड्यावर कशात पाती काढल्या, हात सुजून बम झालं, कोयता हाना येईना, मरणाची आपदा, पोरगी तर बारकी, काय मोळ्या बांधाय तिला माहीत नाही. आता काय करायचं बाय म्हणलं, आता काय. दुसऱ्या दिवशी मुकदमा आला, काय असा बांधावर उभा राहिला तर आम्ही आमच्या घरातले चौघजण हिथं तर बाकीच्या पाती लागलेल्या. बघितलं मुकदमानं असं फिरून, मुकदमा आला मायापाशी, अडीच महिन्याचं गाबडं आणले म्हणलं ही, आणि फुलकोयतीची उचल उचलली. तर काय इलाज नाही त्या टायमाला, भ्या वाटायचं. मुकदम त्याच्या साठ टरका त्या मुकदमाच्या, आणि मुकदम कोण म मालक कोणचा, सांगोलमधला कॅन्डमधला, सांगोलचं कॅन्ड आहे का नाही त्याच्यामधलं ते ती हॉटेल आतमध्ये ती मालक. आईला म्हणलं आता काय करायचं. पोरगी संध्याकाळच्याला कसं तर त्या दिवसा गेलं, संध्याकाळच्याला जेवलं. पोरगी म्हणली तात्या काय म्हणत होता मुकदम, आता काय लेकराला सांगून फायदा आहे, आपण पैसे घेतलेला इथं. बरं म्हणले. पो गेलो बस सकाळच्याला गेलो ग, पाट जायला लागायचं ना, पाचला पातीला भेडा लागायचं. त्या टायमाला ताण होता अंगात, पण माहिती कोणाला आहे काही तोडाही माहिती नको. मग पुन्हा पोरगी म्हणली काय म्हणलं ना, काय म्हणते बाय म्हणलं असं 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 म्हणलं म्हणले. बरं म्हणले. पोरीनं कोयता उचलला आणि जी सुरुवात जी केली, पातीबरोबर पात लावून पुन्हा मोळ्या बांधा लागली. आत्ता तिच्या आईला म्हणलं, पंधरा दिवस होतो तावशीत, काय ता पंधरा दिवस होतो. पंधरा दिवसानं बदली झाली, पोरीचा बी हात बसला, माझी बी रुटीन लागली. दोन दोन मोळ्या तर दोन दोन मोळ्या, तीन तीन मोळ्या तीन तीन मोळ्या न्यायच्या गड्याबरोबर नाही, पळत जायचं. ट्रक अर्ध्या तासाच्या आत भरली पाहिजे. आईला म्हणलं आता काय बाबा, म्हणलं बरं असं दे म्हणलं. कसं बस कसं बस कसं बस कसं तर आमचं चांगली प्रॅक्टिस जु जुळणी लागली. लागल्याच्या नंतर पट्टा पडला. पट्टा पडला, सांगोल्यात नेऊन टरका लावल्या. आता मुकदमा जेवण. मग मुकदमान आपलं कोणाला बायाशीला पेटत नेलं सांगोलच्या, कोणाला बांगड्या घे, कोणाला का काय कर, कोणाला काय कर. मा माझ्या पोरीच्या हाताला धरलं आणि दुकानात नेलं कपडे. काढ म्हणा जगा जंपरवरली काढ म्हणला तुझ्या माहितीने पाताळ. आता तिला काय पाताळ फिताळ. मुकदमानं पाताळ घेतलं, बांगड्या भरल्या, सगळं ओके केलं. बाकीच्या बाया कुजबुजा लागले की आहे आम्हाला नुसतं जंपर दिलं आणि बांगड्याच भरल्या त्या. आणि संगीला पाताळ घेतलं. पाताळ तेव्हा लय किंमत होती हो, पैशाला किंमत होती. मुकदम काय म्हणला, तुमच्या एवढा त्या पोरीचा जीवन होता म्हणला काय, पण तिनं तुमच्याबरोबर तिनं लोड तोडलाय म्हणला आणि तिने बापाला साथ कशी दिली म्हणला, तिला जीव आहे का म्हणला ती, आणि तुम्ही तीन तीन चार चार लेकराच्या आया आहे त्या म्हणला.